सर नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. छान.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त I love नगर आणि letsup घेऊन आलेला आहे सारे जहाँ से अच्छा उपक्रम. ह्या निमित्ताने आम्ही तुमच्याशी झटपट संवाद साधणार आहोत. सर तयार आहात?
हो.
आठवणीतला स्वातंत्र्य दिन.
15 ऑगस्ट 1997 स्वातंत्र्याचा तो 50वा वर्धापन दिन होता, सुवर्ण महोत्सव. या सुवर्ण महोत्सवानिमित्त मी लोकसत्तामध्ये त्यावेळेस स्वातंत्र्याचे साक्षीदार अशी 30 दिवसांची मालिका प्रकाशित केली होती. त्याचा समारोप 15 ऑगस्ट 97ला झाला.
अहमदनगरमधलं आवडतं ठिकाण.
भुईकोट किल्ला परिसर.
अहमदनगरमधला आवडता पदार्थ.
पापडभाजी.
आवडता संपादक.
कुमार केतकर.
आवडती वृत्तवाहिनी.
रिपब्लिक.
ह्या स्वातंत्र्य दिनाचा संकल्प काय?
सध्या समाचारमध्येच गेल्या 4 वर्षापासून माझा एक जो स्तंभ चालू आहे, शनिवारचे रविवार विशेष, त्यावर पुस्तक करण्याचा प्रयत्न आहे.
सर खूप खूप धन्यवाद. ह्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा तुम्हाला.
आपणासही खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.